माझे नाव वेदिका जगन चौरे. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थी. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारा व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. हा दिवस देशाच्या प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मित्रांनो, भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी संविधान मिळाले, पण त्या स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी. कारण या दिवशी संविधान अंमलात आले. संविधान अंमलात आले. आपला भारत देश हे सर्वात मोठे लोकशाही राज्य आहे. भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950पासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लोकशाही संविधान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण समाप्त.